नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, उद्या पाचव्या टप्प्यासाठी मतदान होत आहे आणि या पाचव्या टप्प्यामध्ये मुंबई आणि परिसर यांचा समावेश आहे. उद्या मतदान झाल्यानंतर पुन्हा एकदा मतदानाच्या आकडेवारीवरून विरोधक मतदारांना, विशेषतः भाजप समर्थकांना घाबरवण्याचा प्रयत्न करणार. आतापर्यंतच्या चार टप्प्याच्या मतदानात नेमकं हेच झालं. प्रत्येक टप्प्यामध्ये मतदान कमी झालं, मतदान कमी झालं अशी ओरड मीडिया मार्फत केली गेली. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर विरोधी पक्षही त्यात सहभागी होता. लोकांमध्ये उत्साह नाही आणि त्यामुळे मोदी सरकार खतरे में असं म्हटलं गेलं. पण हा विरोधकांचा नरेटिव्ह होता आणि नरेटिव्ह आहे. आमच्यासारख्या युट्यूबर्सने हे वारंवार सांगितलं की मतदान कमी झालेलं नाहीये, हा विरोधकांचा नरेटिव्ह आहे, मीडियाचा नरेटिव्ह आहे, जेणेकरून पुढे पुढच्या टप्प्यात जे मतदान होईल ते मतदान अधिक कमी करण्याचा हा प्रयास आहे. आतापर्यंत जी मतदानाची आकडेवारी समोर आलेली आहे त्या आकडेवारीनुसार पहिल्या चार टप्प्यामध्ये सहासष्ट टक्के मतदान झालेलं आहे. आता याची तुलना जर दोन हजार एकोणीस मध्ये पहिल्या चार टप्प्यात झालेल्या मतदानाशी केली तर दोन हजार एकोणीस मध्ये सहासष्ट पूर्णांक पंच्याण्णव टक्के हे इतकं मतदान पहिल्या चार टप्प्यामध्ये झालेलं. म्हणजे या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार एकोणीसच्या तुलनेत पहिल्या तीन टप्प्यामध्ये फक्त एक टक्का, ते पण पूर्ण एक टक्का नाही तर zero point ninety five percent इतकं मतदान कमी झालेलं आहे. पण मित्रांनो, लोकसंख्या वाढीच्या दृष्टीने जर तुम्ही विचार केलात तर पहिल्या चार टप्प्याच्या टप्प्यामध्ये जे मतदान दोन हजार चोवीस ला झालेलं आहे ते दोन हजार एकोणीसच्या तुलनेत खूप जास्त आहे. एकंदरीत काय तर किती म्हणजे कोंबडं कोंबडं कितीही झाकलं विरोधकांनी किंवा मीडियाने तरीही उजेडायचं थांबत नाही आणि तेच झालेलं आहे. मतदान कमी झालेलं नाहीये, लोकांमध्ये तोच उत्साह आहे हे आता उघडकीस आलेलं आहे. उद्या पाचव्या टप्प्यासाठी मतदान होत आहे आणि हे मतदान वाढवणं हे आपल्या हाती आहे.
भाजप समर्थक पहिल्या चार टप्प्याच्या मतदानानंतर प्रचंड अस्वस्थ होते आणि स्वाभाविकच आहे, कुठल्याही पक्षाचा समर्थक म्हटला की त्याला असं वाटत असतं की प्रत्येक वर्षी आपलाच राजकीय पक्ष हा सत्तेत यावा आणि त्याच त्याला भाजप समर्थक हे देखील अपवाद नाही. पण मतदान कमी झाल्यावर भाजप समर्थकांना असं वाटायला लागलं की मतदान कमी झालेलं आहे आणि त्यामुळे मोदींचं काय. पण दुसऱ्या बाजूला जर तुम्ही बघितलं मित्रांनो तर मोदी निश्चिंत आहेत, भाजप निश्चिंत आहे, कारण मतदान कमी झालं मतदान कमी झालं ही जी ओरड आहे ही ओरड हा हा नरेटिव्ह आहे. मतदारांना गाफील करण्यासाठी, त्यांना फसवण्यासाठी केलेली ही ओरड आहे. मतदान कमी झालं हो, पण अगदी एक टक्का मतदान कमी झालंय आणि त्यामुळे काही फार मोठी उलथापालथ होईल अशी शक्यता नाहीये. पण एक सर्वसामान्य म्हणून किंवा भाजप समर्थक म्हणून प्रत्येकाने काय केलं पाहिजे हे तर आपल्या हाती आहे, ते काही सरकारकडे जायला नको. तर प्रत्येक भाजप समर्थकाने स्वतः मतदान करावं, आपल्या बरोबर अजून चार जणांना मतदान करण्यासाठी प्रेरित करावं, त्यांना मतदान केंद्रापर्यंत न्यावं आणि असं जर झालं तर मतदान नक्कीच वाढणार आहे. भाजप समर्थकांनी रडत राहण्यात काही अर्थ नाहीये, तर आपल्याकडून मतदान कसं वाढेल याचा विचार प्रत्येक भाजप समर्थकाने केला पाहिजे. प्रचंड उकाडा आहे, प्रचंड गरमी आहे, पण हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि त्याही पेक्षा नरेंद्र मोदी ही आता आपल्या सगळ्यांची गरज झालेली आहे. हा देश पुढे न्यायचा असेल, हा देश जिहादींच्या हातात पडू नये असं ज्यांना वाटत असेल, हा देश भ्रष्टाचाऱ्यांनी गिळंकृत करू नये असं ज्यांना वाटतंय, हा देश गुंडांनी माफियांनी तोडून मोडून टाकू नये असं ज्यांना वाटतंय, त्या प्रत्येकाने स्वतः तर मतदान करावंच, पण त्याचबरोबर इतर चार जणांना मतदान करण्यासाठी प्रेरित करावं, त्यांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जावं. आणि तसं झालं तर मतदानाचा टक्का हा निश्चितच वाढणार आहे आणि तो टक्का, वाढलेला टक्का हा पुन्हा मोदींना पंतप्रधानपदी बसवण्यासाठी समर्थ ठरणार आहे. मंडळी, विरोधक आणि विशेषतः मीडिया असा नरेटिव्ह सेट करणारच. उद्या मतदान झाल्यानंतर पुन्हा हे बाहेर येणार आहे की बघा मतदान कमी झालं.
मोदी खतरे में. तसे मोदी निवडणुकीच्या पूर्वी अनेकदा हरत असतात आणि मीडिया न चुकता त्यांना हरवते. फक्त मतमोजणी झाल्यावर मोदी जिंकत असतात. आणि तीच परिस्थिती मित्रांनो जी आपण दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस ला बघितली, तीच परिस्थिती आता दोन हजार चोवीस मध्ये आहे. आणि त्यामुळे या विरोधकांच्या या नरेटिव्हला फसणं काही गरज नाहीये. विरोधकांचा मीडियाचा नरेटिव्ह काय आहे हे लक्षात घ्या आणि मोठ्या संख्येने उद्या मतदानाला बाहेर पडा. नरेटिव्ह हा मोडून टाकणं किंवा तो नेस्तनाबूत करणं हे आपल्या हातात आहे. अहो, झालं असेल पहिल्या टप्प्यात, दुसऱ्या टप्प्यात, तिसऱ्या, चौथ्या टप्प्यात मतदान कमी, पण पाचव्या टप्प्यात आपण मतदान वाढवू शकतो. आणि ते वाढवण्यासाठी केवळ आपण नाही, आपले घरचे नाही तर अजून चार जणांना आपण प्रेरित करू शकतो. एवढं तर निश्चित करू शकतो. आपण सर्वसामान्य माणसं, आपण काही कुठल्याही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते नाही, पण आपल्याला मोदी हवेत. आपल्या मुलांच्या किंवा आपल्या भावी पिढीच्या रक्षणासाठी, विकासासाठी देशात मोदी हवे आहेत. मग आपलं प्रत्येकाचं हे कर्तव्य आहे की केवळ आपण मतदान करायचं नाहीये. आपण मतदान तर करायचं आहेच, पण त्याचबरोबर अजून चार जणांना कोणत्याही परिस्थितीत मतदान केंद्रावर न्यायचं आहे आणि त्यांनाही मतदान करायला लावायचंय. आणि ज्या वेळेस उद्या मतदान केंद्रावर अशा लांबलचक रांगा दिसतील ना मित्रांनो, त्यावेळेस विरोधकांच्या पोटात धडकी भरणार आहे. विरोधकांना हे माहिती आहे की आपण हरलो, आपण काही या निवडणुकीत जिंकत नाही आहोत, पण तरीही ते पुढच्या पुढच्या टप्प्यामधील मतदारांना निष्क्रिय करण्यासाठी हे सगळे हातखंडे वापरत वापरतायत आणि ते नेस्तनाबूत करणं, फेल करणं हे आज आपल्या हातात आहे. आणि त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. आपण हे ठरवलं पाहिजे, मोदी हवे आहेत की राहुल गांधी. राहुल गांधी आली आले तर देशाची परिस्थिती काय होईल हे काँग्रेसच्या जाहीरनाम्यातूनच स्पष्ट होत आहे. आणि त्यामुळे त्या परिस्थितीकडे देश जाऊ नये आणि पुन्हा आपलं जीवन हालाकीचं होऊ नये यासाठी आपण तर मतदान करू शकतोच, पण चार लोकांना देखील मतदान केंद्रावर नेऊ शकतो. आणि ते करण्याची संधी मुंबई आणि मुंबईच्या परिसरातल्या प्रत्येकाला उद्या लाभलेली आहे आणि या संधीचा फायदा घेतला पाहिजे. जर उद्या ही संधी दवडली गेली तर मात्र पुढली पाच वर्ष आपल्या ताटात काय वाढवून ठेवलं असेल हे परमेश्वरच जाणो. असो, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.